रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका dia pak dia aplikasi तर आज तुम्ही इकडे का आले क कशासाठी आले आणि कुठून आले आम्ही धुळे जळगावकडून आलो तुम्ही बोल हवले साहेबांची तिसऱ्यांद वेळा मंत्रिमंडळाची युक्ती होत आहे आणि आठवले साहेबांनी जे दिन दलित वंचित लोकांसाठी कार्य केलेलं आहे आपल्या हक्क आणि अधिकाराची जाणीव करून सर्व समाज त्यांची प्रेरणा घेऊन वागत असतो आणि म्हणून ते आमच्यासाठी आदर्श आहे त्यांच्यासोबत राहावं आणि त्यांना एक शुभेच्छा द्याव्यात या भावने धुळे जाळे जिल्ह्याध्यक्ष शशिकांत वाघ आले राजूबाबा शिरसाट आले आणि आम्ही सर्व मंडळी त्यासाठी आला तुमचं नाव प्रभाकर जाधव कुठून आलं तुम्ही आणि काय आहे शंभूर वाशिना का कंपाऊंड आणि आज काय आहे कशासाठी आज आमची दिवाळीच आहे जसं आज आठवले साहेब आम्हाला असं आमचे देवा आणि आठवले आम्ही साहेबास राहतो मी महिला वाडत्याची आरतीची आणि चाळीस वर्षापासून साहेबासह आम्ही कामं करतो आणि खरोखर साहेब आमचे खूपच महान आहेत आमच्यासाठी आणि साऱ्या जनतेसाठी जिथं कोणाचं दुःख असलं सुख असलं तिथं आमच्या आठवले कवा पण उभे राहतात त्यांच्या दुःखात सुखात सहभागी होतात महिलांसाठी काय काय काम महिलांसाठी आज बरेच काम केले साहेबांनी सर्व काही संकट जर आलं कोणी वारलं तिथं त्यांना मदत करणे त्यांच्या घरी जाणे त्यांच्यावर हात ठेवणे म्हणजे त्यांना सगळ्याला आशीर्वाद द्यायचा सरांच्या दुःखात सुखात साहेब आमचे सामील असतात तुमचं नाव माझं नाव सुमन कमलाकर श्री सुंदर आलेलो आहोत तर तुम्ही काय सांगणार आहोत काय वाटतं तुम्हाला आम्हाला आज आमची दिवाळीच आहे असं सा आम्हाला वाटतं कारण गेल्या तीस वर्षापासून आठवले साहेबांच्या सोबत आम्ही काम करतो आणि आठवले साहेब एवढा हाडामासाचा मासाचा कार्यकर्ता एवढा झिजलेला कार्यकर्ता आहे तर आमच्यासारख्या सामान्य लोकांना खरोखरच साहेबाचं एक कौतुक वाटतं की एवढ्या गरीब घरातून एवढा मोठे नेते झाले आणि त्यांच्या स्वतःच्या सहबळावर कष्टाने ते एवढे मोठे नेते झालेले आहेत तर खरोखरच रिपब्लिकन पार्टी एवढा मोठा हा पक्ष आहे पण काही लोकांना कळत नाही त्याचं आठवले साहेबाने एवढी मेहनत केली या पक्षाला मोठं करण्यासाठी तर काही आमचे घटक पक्षाचे लोक बोलतात की आटोले साहेब काय पण आटोले साहेब आमच्या रिपब्लिकन पार्टीमध्ये जे लोक कामं करतात त्यांना माहिती आहे आठोले साहेब काय आमच्यासाठी आटोले साहेब खरोखरच एक मानव असा एक आमच्या देवासारखा आमच्यासाठी आहे दुकासुकामध्ये आमच्यासाठी धावून येतात आटोले साहेब आणिचं नाव कौतुक करावं तेवढं कमीच आहे तुमचं नाव नाव, नाव।, नाव। माझं नाव हिमल पांडुरंग सातपुटे मी राहणारे ठाणा वागळे स्टेट माझं ठाणाचे उपाध्यक्ष पद आहे पण खरोखरच आटोले साहेबांच्या मागे आम्ही निष्ठेने काम करतो आणि निष्ठेने राहणार लास्टच्या क्षणापर्यंत एवढंच मी बोलते इथंच थांबते भीम